तर चिकन बघून तुम्ही समजूनच गेला असाल आज आपण काय बनवतोय ते. ते येस, आज आपण बनवतोय बिर्याणी. आणि मी चिकन मॅरिनेट करायची विसरलेली. सो मी चिकन मॅरिनेट करण्यासाठी टाकले दही, तिखट, मीठ, हळद, एकदम बेसिक. आणि अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलं होतं, कारण पटकन आम्हाला बिर्याणी बनवायची होती, अचानकच प्लॅन झाला होता. आमच्याकडे आलेला आहे कांदा कापणारा हलवा. इकडे बघा, बघा ना, खूप शार्पली कापले जातात कांदे. उप्स उप्स उप्स. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की लोक पातेलं ठेवून त्यात पातेल्यामध्ये हाफ कुक करतात राईस, पण इथे मी तसं न करता कुकरमध्ये आपण आज राईस शिजवणार आहोत. तर मी इथे पहिल्यांदा गॅसवर कुकर ठेवला, त्यात थोडं तेल टाकलं आणि अंदाजानुसार मला आव-, जे आवडतात ते खडे मसाले, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता. टाकून त्यानंतर थोडंच म्हणजे ग्लासभर पाणी टाकून, हा जवळजवळ अर्धा किलोचा तांदूळ आहे आणि तांदूळ घेताना नेहमी चांगल्या क्वालिटीचा बासमती घ्या. पाणी जास्त टाकू नका, नाहीतर भात आहे ना खूप असा चिकट होतो. आपल्याला मोकळा भात हवा असतो बिर्याणीसाठी, सो एकदमच कमी पाणी टाका आणि एक शिट्टी काढून घ्या, तो वाफेवर शिजतो. तर एका साईडला आम्ही चिकनचा बेस तयार करत होतो, तर तोपर्यंत भात थंड होईल. सो मी या तेलामध्ये तेल जरा जास्त घ्यायचं आणि या तेलामध्ये मी टाकलं आलं लसूण, खूप सारं आलं लसूण, जास्त क्वांटिटीमध्ये कांदा आणि थोडा खडे मसाला, म्हणजे तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाका. आणि तो चांगला शिजू द्या, त्याला चांगला रंग बदलोस तोपर्यंत होऊ द्या. कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाका. टोमॅटो पण जास्त ॲड करू नका, नाहीतर ती खूप आंबट होते, कारण त्याच्यात आपण मॅरिनेट करताना ऑलरेडी लिंबू पिळलेला असतो आणि मग टोमॅटो जास्त टाकला की ती आंबट होते, त्यामुळे एकच टोमॅटो टाकायचा. आणि ती पण चांगली पेस्ट हलवून घ्यायची, परतून घ्यायची लागू नये म्हणून. आणि मग मी त्यात टाकलं चिकन आणि घरचा गरम मसाला आणि लाल तिखट. चिकन चांगलं परतवून घ्यायचं आणि त्यामध्ये मी टाकते हा लक्कीचा बिर्याणी मसाला. हा कॉमन दुकानात सगळीकडेच किंवा चिकनवाल्याकडे पण भेटतो हा बिर्याणी मसाला, आणि तो तुमच्या अंदाजानुसार टाका. मी इथे एक चम्मच टाकलाय. चिकन चांगलं परतवून घेतलं आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकलं शिजवायला आणि चिकन अर्धा तास तरी वाफेवर शिजवू द्या, म्हणजे ते जरा मऊ होईल. भातचं कुकर उघडलंय आणि हे बघा मस्त शिजलाय भात. आपण आता तो ह्याच्यात टाकू, दाखवून कुकर तो पण शिजलाय छान. हे बघा थोडं थिक होऊ द्या, मग अजून छान लागेल ते. तर ही थोडी आपण कस्तुरी मेथी टाकूया. ओके, अर्धीच टाकायची. हां, आणि थोडी कोथिंबीर आता, थोडी कोथिंबीर नंतर. ओके, तर हे असंच राहू देऊ आणि आपण थोडंसं चिकन काढून घेऊ. हे चिकन काढलं थोडं, आता आपण लेअर करू. दोन मिनिट पॉज करू. नेक्स्ट लेअर टाकतोय. ह्याला जरा आपण पूर्ण लेअर मारू. रेडी. आता आपण हा ग्रीन कलर पॉज कर.
हां.
लाल कलर थोडी.
छान कोथिंबीर वगैरे टाकून झाली की तिला मस्तपैकी एक दम द्या. दहा मिनटं तिच्यावर झाकण ठेवा आणि त्या झाकणावर काहीतरी जड सामान ठेवा, जेणेकरून वाफ निघणार नाही. तोपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.